नर्मदा परिक्रमेची सुरुवात दरवर्षी चातुर्मास संपल्यावर म्हणजेच प्रबोधिनी एकादशी झाल्यावर होते. नर्मदा नदीच्या किनारी असलेल्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याने मानवाला पुण्य लाभते अशी श्रद्धा हिंदू धर्मात प्रचलित आहे. ही नदी कुमारिका स्वरूपात आहे अशी सर्वांची धारणा आहे. नर्मदा मैयाच्या दर्शनासाठी यात्रेकरू narmadehar म्हणत परिक्रमेला सुरुवात करतात.
narmadehar.
मैयाच्या दोन्ही तटावर असलेले शेकडो आश्रम, शुभ्र वस्त्रधारी हजारो परिक्रमावासी, 3500 किलोमीटर वसलेल्या तिच्या तटावर असलेल्या संस्कृती, ज्ञात अज्ञात जीव आणि सकारात्मक शक्ती या सगळ्यात पुन्हा चैतन्य येते. नर्मदा माता ही एकमेव नदी आहे जिची पूर्ण परिक्रमा होते. कार्तिकी एकादशीपासून नर्मदा परिक्रमेला सुरुवात होते. 8 महिने ही परिक्रमा चालते. दरवर्षी लाखो भाविक श्रद्धेने नर्मदा परिक्रमा करतात. नर्मदेच्या काठावर असलेल्या गावांमध्ये परिक्रमा करणाऱ्यांसाठी सामाजिक कार्यकर्त्यांकडून अन्नाचे दान केले जाते. येथे मोफत रात्री मुक्काम आणि भोजन उपलब्ध आहे. मात्र नर्मदा परिक्रमा करण्यासाठी काही नियम महत्त्वाचे आहेत, जसे जेथून परिक्रमा सुरू होते त्याच ठिकाणी संपते. मात्र परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाला जलार्पण करणे बंधनकारक आहे. कोणत्याही परिस्थितीत नर्मदा नदीला ओलांडता येत नाही. नर्मदा परिक्रमा ही नेहमी दिवसा केली जाते. सूर्यास्तानंतर परिक्रमा केली जात नाही. संकल्प पूजनावेळी घेतलेल्या नियमांचे कडक पालन केले जाते. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी स्नान, पूजा आणि आरती करावी. परिक्रमेदरम्यान कोणाकडूनही साहित्य मागितले जात नाही. जे मिळेल ते घेऊन काम केले जाते. परिक्रमेदरम्यान नेहमी सात्विक अन्नाचे सेवन करावे आणि जमिनीवर झोपावे. परिक्रमा नेहमी नर्मदा नदीच्या डाव्या तीरापासून सुरू होते. परिक्रमा करणारे फक्त नर्मदा काठ, आश्रम, मंदिरे किंवा धर्मशाळामध्ये राहू शकतात. पायी चालत नर्मदेची प्रदक्षिणा 3 वर्षे 3 महिने 13 दिवसात पूर्ण होते. narmadehar.